राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महायुती सरकारचे अंतरिम अर्थसंकल्प मांडलं. यामध्ये महिलांसाठी अनेक योजनांची घोषणा करण्यात आली. यातील एक योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडली बहीण. या योजनेतून राज्य सरकार महिलांना आर्थिक मदत करणार आहे. अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केल्यानंतर आता याचा शासन निर्णयही जाहीर करण्यात आलाय. शासन निर्णयात या योजनेचा लाभ कोणाला घेता येऊ शकतो, यासाठी कोण आहे पात्र, याचे काय आहेत नियम आणि याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटील, परित्यक्त्या आणि निधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता: लाभार्थी महिला maharashtra राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटी, परित्यक्त्या आणि निधार महिला किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम ही 2 ते 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. ही कागदपत्रे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, maharashtra राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, maharashtra राज्यातील जन्मदाखला व सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंबी प्रमुखांचा उत्पादनाचा दाखला हे असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र ही कागदपत्रे असणं आवश्यक आहेत. Bureau report, news today 24.